जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी सौ संजीवनी सिसोदे यांची एकमताने निवड. अध्यक्ष बबन चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे यांच्या दालनात सभागृहात धुळे भाजपा ग्रामीण अध्यक्ष बबनराव चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली. या सभेत प्रामुख्याने धुळे जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टी गटनेता निवडण्याबाबत व त्या अनुषंगाने निर्णय घेणे या संदर्भात तसेच अध्यक्षांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करणे अशा दोन विषयांवर या ठिकाणी सदर ही बैठक घेण्यात आली, सभा घेण्यात आली. या सभेत गटनेतेपदी सौ संजीवनीताई सिसोदे यांची एकमताने निवड करण्यात आली. त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तर या प्रसंगी या ठिकाणी अध्यक्ष धुळे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष बबन चौधरी, अध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, उपाध्यक्ष देवेंद्र दादा पाटील, सभापती हर्षवर्धन दैते, माजी सभापती तथा नवनियुक्त गटनेत्या सौ संजीवनीताई सिसोदे, सभापती सोनीताई पंकज कदम, सभापती ज्योतिताई देवा बोरसे, गोकुळ परदेशी, देवाबापू बोरसे, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर पाटील आदी सर्वच जिल्हा परिषद सदस्यांच्या उपस्थितीत सदर ही बैठक घेण्यात आली व निवड करण्यात आली.
आज जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे यांच्या या ठिकाणी सभागृहामध्ये या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य भारतीय जनता पार्टीचे यांची बैठक मान्य धरतीताई देवरे आणि उपाध्यक्ष देवेंद्र दादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये घेतली. जिल्हा परिषदेच्या सदस्या कुसुमाताई दिगंबर निकम यांचे पती दिगंबर निकम उर्फ कामराज निकम यांनी भारतीय जनता पार्टी सोडून इतर पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि कुसुमाताई बागुल या भाजपच्या सदस्य होत्या. त्यांना सर्व सदस्यांच्या संमतीने, पक्षाच्या संमतीने या ठिकाणी त्यांना गटनेता म्हणून या ठिकाणी नियुक्त केलेलं होतं.
या ठिकाणी कामराज निकमांनी पार्टी सोडल्यामुळे या ठिकाणी कुसुमाताई निकम यांचं जे गटनेता पद होतं ते या ठिकाणी मी पक्ष म्हणून पक्षाच्या वतीनं या ठिकाणी रद्द केलेलं आहे. आणि नवीन गटनेता निवड हा देखील या ठिकाणी विषय होता आणि नवीन गटनेता म्हणून ज्यांना प्रदीर्घ अनुभव आहे, अनेक वेळास त्या जिल्हा परिषद सदस्य होत्या, एकदा सभापती देखील होत्या, त्या सौ संजीवनीताई सिसोदिया यांची मी या ठिकाणी सर्व सदस्यांच्या, अध्यक्षांच्या, उपाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय जयकुमार भाऊ रावल, माननीय माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, काशीरामदादा पावरा, माजी खासदार सुभाषदादा भामरे, आमची एक समन्वय समिती आहे, त्या समन्वय समितीशी पण मी चर्चा केली आणि या ठिकाणी संजीवनी सिसोदियाताई यांची या ठिकाणी गटनेता म्हणून मी या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे.
नमस्ते. आज भारतीय जनता पक्षाची गटनेता म्हणून या जिल्हा परिषदच्या सभागृहात त्याच्यामध्ये माझी निवड झाली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि विशेषतः जे समन्वय समितीचे सदस्य आहेत जयकुमार रावळ, अमरीश भाई, सुभाष भामरे, काशीराम दादा, जिल्हा परिषदच्या अध्यक्षा धरतीताई, जिल्हा बबन भाऊ, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष देवादादा व सर्व सभापती व सर्व सदस्य यांच्या मनापासून आभार मानते. परंतु मला हे आवर्जून सांगावंसं वाटतं की हे गटनेता पद घेताना कुठंतरी मनाला यातना पण होतात की आपल्या जिल्हा परिषदचे जे सदस्य आहेत कुसुमताई निकम यांचे पती आणि आपल्या सर्वांचे सहकारी कामराज भाऊ भाऊसाहेब यांनी भाजपचा भाजपला राजीना भाजपचा राजीनामा देऊन जयकुमार भाऊंनी जो विश्वास दिला होता, प्रति जयकुमार ही प्रतिमा होती, त्या प्रतिमेला धक्का बसला, याबद्दल मनस्वी दुःख होतं. पण तरी पण आहे ते स्वीकारावं लागतं, ते स्वीकारून पुढे चालावं लागतं. त्यामुळे पद रिकामं राहत नसतं, पद द्यावंच लागतं. ते पद मला दिलं, त्यामुळे एवढंच बोलते मी, जास्त काही बोलण्यापेक्षा वाहिलं ते पाणी राहिलं ते अमृत समजून आपण सर्वांनी काम करूयात व भारतीय जनता पक्षाची पक्ष कसा तळागाळापर्यंत पोहोचेल यासाठी मी सर्वांच्या बरोबर काम करेन. धन्यवाद.